जय हो. प्रभू रामचंद्र भगवान की जय. समोर येते असणारी शूर्पणखा विचारते दोघांनाही, म्हटले तुम्ही कोण आहात? फार सुंदर आहात म्हटले. थोडं इको कमी करा. तुमच्यासाठी माझं हृदय व्याकुळ होत आहे, तुमचा परिचय सांगा ना जरा. आणि पुढे सांगू लागली, आता रूपही खोटं आणि बोलते सुद्धा खोटं. सांगते म्हटले, मी 18 वर्षाची झाली, अनुकूल पती आतापर्यंत मला मिळालेला नाही. होती कोण? विधवा होती, पती मरून गेलेला होता तिचा, पण खोटं सांगते ती. कुमारी आहे म्हटले मी, माझ्याशी तुम्ही विवाह कराल का? प्रभू रामचंद्रांना म्हणते ती शूर्पणखा. प्रभूही तिची थोडी गंमत करताय. आता ती खोटं बोलते म्हटल्यानंतर प्रभूही थोडंसं खोटं बोलले. प्रभूंनी सांगितलं, हे बघ माझा विवाह झालेला आहे, हे बघ म्हटले माझी पत्नी माझ्या सोबत आहे. तुला विवाह जर करायचा असेल ना, ते समोर माझा भाऊ आहे म्हटले, जो बाणाला धार लावतोय ना, हा तो माझा भाऊ आहे, तो अजून अविवाहित आहे, त्याचा विवाह झालेला नाही. प्रभूंनी थोडंसं खोटं बोलले. खोट्याशी जरा खोटा व्यवहार केला तर काही फरक पडत नाही. एखादा पैसे घेतल्यानंतर परत जर तुमच्या समोर सुद्धा येत नसेल उसने घेतलेले पैसे, तर मग पैसे पॉकेटमध्ये असताना सुद्धा त्याला नाही म्हणणं काय फार चुकीचं नाही. आणि म्हणून सांगितलं तो अविवाहित आहे, जा म्हटलं त्याच्याशी विवाह कर. ती लक्ष्मण भैया समोर येते, परत तेच, तुम सम पुरुष न मो सम नारी, माझ्यासारखी या जगात स्त्री नाही, तुमच्यासारखा या जगात पुरुष नाही, माझ्याशी विवाह करा. तेच गाणं चालू केलं तिनं परत. लक्ष्मण भैयानं सांगितलं, तुला काही कळतं का? ते म्हटले काय झालं?
तुला दासी व्हायचं का मालकीन व्हायचं? ते म्हटले मालकीन व्हायचं. अगं म्हटले वेडे, ते माझे थोरले भाऊ आहेत आणि मी त्यांचा दास आहे आणि तू माझ्याशी विवाह केला तर मी त्यांचा दास म्हटलं ना तू त्यांची दासीच होणार आहे. मग तुला जर मालकीन व्हायचं असलं तू त्यांच्याशी विवाह कर. लक्ष्मण भैयाने परत तिकडे दामटलं तिला. परत गेले प्रभू रामचंद्रांसमोर. प्रभूने सांगितलं परत लक्ष्मण. मग आता वैतागली, रागावली, क्रोधायमान झाली आणि तिनं विचार केला, हे प्रभू रामचंद्र माझ्याशी विवाह का करत नाही? कारण त्यांना पत्नी आहे आणि ती या ठिकाणी आहे म्हणून नाही म्हणत असते. मग एक काम करू ना, यांच्या पत्नीलाच मारून टाकू. पत्नी मारली की मग माझ्याशी विवाह करते. कामासक्त झालेला मनुष्य, कामातुराणाम भयं न लज्जा, कामातूर झालेला व्यक्ती काय करेल याचा नियम नाही महाराज. त्याला कुणाची भीती वाटत नाही, त्याला लाज वाटत नाही समाजामध्ये. आणि म्हणून सीतामायावरती आक्रमणच केलं ना महाराज तिनं. धावून गेली ती, मारूनच टाकते म्हटली. सीतामायावरती धावून जाणार, आता सीतामय्याला स्पर्श करणार, तेवढ्यात बाणाला धार लावणाऱ्या लक्ष्मणाकडं प्रभूंनी पाहिलं. लक्ष्मणा एवढं म्हटल्यानंतर लक्ष्मण भैया पळत आले आणि आपल्या त्या धारदार बाणानं त्या शूर्पणखेचं नाक आणि कान लक्ष्मण भैयानं उडवून टाकलं. नाकही गेलं आणि कानही गेले तिचे. आणि आता मूळ रूपामध्ये ती प्रगट झाली. भयानक असं तिचं रूप आहे. मोठमोठ्यानं विकट हास्य करते, मोठमोठ्यानं त्या ठिकाणी विकट हास्य करून प्रभूंकडे पाहते. तिचं नाकही कापलं आणि कानही कापलं. वर्णन करताय तुळशीदास महाराज. नाक कान बिनु भई बिकरा, जनु श्रव शैल गिरु के धार. श्रीराम जय राम
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
नाक कान बिनु भई बिकरा, जनु श्रव शैल गिरु के धारा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
खर दूषण पै गई विफला, धिक धिक तव पौरुष बल भ्रात. श्री राम
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
लक्ष्मण भैयानं तिचं नाकही कापलं, कानही कापले. आता मूळ स्वरूपामध्ये प्रकट झाली. तिचं नाक आणि कान कापलं म्हणून त्या ठिकाणाला नाशिक नाव पडलं. नाक कापलं शूर्पणखेचं म्हणून त्या शहराला नाव पडलं नाशिक. क्रोधायमान होऊन पंपा सरोवराजवळ तिचे दोन भाऊ राहत होते. कोणाचे? हा, या शूर्पणखेचे. त्यांचे नाव आहेत खर आणि दूषण. त्यांच्याकडे जाते, रडू लागली, सांगू लागली, मी वनात गेले होते, राम लक्ष्मण दोन तपस्वी त्या ठिकाणी आहेत आणि माझी काहीही चूक नसताना माझे नाक आणि कान त्यांनी कापले. तिथंही खोटंच बोलली ती. सांगितलं नाही मी अपराध केला त्यांचा म्हणून.
आणि म्हणून असणारे हे खरदूषण 14,000 सैन्य घेऊन त्या ठिकाणी निघाले. लक्ष्मण पाहतात खरदूषण आलेले आहेत. प्रभूंना सांगितलं. मग सीता मैयाला कुटियामध्ये पाठवलं. प्रभू समोर आले. धनुष्याची दोरी भगवंतानं ओढली. भयानक असा मोठा आवाज झाला. त्या राक्षसांच्या कानाचे पडदे फाटले महाराज. दोरी ओढली सोडली तरी खरदूषण आक्रमण करतात. विश्वमित्रांनी धनुर्विद्या शिकवली होती प्रभूंना. मग प्रभूंच्या बाणाने खरदूषणांचा त्या ठिकाणी असणार 14,000 सैन्य प्रभूंनी एकाच वेळी सर्वांचा निपात केला आणि असणारे ते खरदूषण यांचाही संहार भगवंतानं केला. सर्व सैन्यही भगवंतानं मारलं. आणि वरती आकाशात असणाऱ्या देवदेवता भगवंतावरती पुष्पवृष्टी करू लागल्या. कारण प्रभूचा जो अवतार आहे तो या दैत्यांचा विनाश करण्यासाठीच आहे. म्हणून जय जयकार करू लागले देवदेव. बोलिये प्रभु रामचंद्र भगवान की जय, लक्ष्मण भैया की जय. खरदूषण मारले भगवंतानं. मा असणारी ही शूर्पणखा, तिला वाटलं खरदूषण आणले तरी काही झालं नाही, मग आता काय केलं पाहिजे? चला म्हटले आपल्या भावाकडे जाऊ, रावणाकडे. म्हणून ही असणारी शूर्पणखा आकाश मार्गे लंकेमध्ये येते. लंकेमध्ये काय चालू होतं? राक्षसांचं काय चालू असतं? हरिपाठ चालू असतो का? मग पहाटे उठून काकडा राक्षसांबद्दल बोलतोय नाही ना महाराज? कसलं हरिपाठ आणि कसला काकडा त्यांचा, राक्षस असते. आणि मग शूर्पणखा जेव्हा लंकेत येते तर या असणारा लंकेचा राजा रावण महालामध्ये आहे. समोर नृत्यांगना आहेत, असणारे सुमधुर संगीत वाजवणारे त्या ठिकाणी गुणीजन आहेत आणि त्या संगीतावरती असणाऱ्या त्याच्या नृत्यांगना आहेत, नृत्य करतायत. आणि नृत्य करताना असणारा राजा रावण सिंहासनावरती बसून ते नृत्य पाहतोय. सुमधुर असं संगीत वाजतंय, मान डोलावतोय राजा रावण. नृत्यांगना त्या ठिकाणी नृत्य करताय. वा वा म्हणून असा मोठमोठ्यानं हात वरती करून राजा रावण त्यामध्ये दंग झालेला आहे. मद्य धुंद अवस्थेत असणारा राजा रावण त्या नृत्याचा आनंद घेतोय. आणि असं नृत्य चालू आहे, सुंदर वाद्य वाजताय, सगळे बेधुंद अवस्थेत आहे सगळे राक्षस. तेवढ्यात ती शूर्पणखा त्या ठिकाणी येते. रागावलेली, क्रोधायमान झालेली शूर्पणखा मोठ्यानं ओरडते, बंद करा. वाजवणारी बंद होत. नृत्यांगना त्याही नाचायच्या थांबतात. रावणानं पाहिलं कोणी बंद केलं. समोर पाहिलं तर असणार ते शूर्पणखा दिसली आणि तिचा तो झालेला अवतार पाहिला, नाक कापलंय, कान नाही हिला. रावणाने विचारलं, दीदी, नाक आणि कान कुठे तुमचे? मग शूर्पणखा दीदी सांगू लागल्या, राजा रावण, अरे या ठिकाणी नृत्य काय त्या ठिकाणी पाहतोय म्हणले, हा मद्यधुंद अवस्थेत आहे आणि तुझ्या बहिणीवरती काय ही अवस्था आली तुला कळत नाही का? रावणाने विचारलं, ही अवस्था कुणी केली तुझी ते तर विचारतोय तुला. आणि मग सांगितलं या शूर्पणखेनं, म्हटले दादा, दंडकारण्यात फिरत असताना पंचवटी या ठिकाणी मी दोन युवकांना पाहिलंय, दोन तपस्वी आहेत आणि एवढे सुंदर आहेत ते, आणि त्यांच्यासोबत एक कन्या आहे म्हटले, एक स्त्री आहे. मी आतापर्यंत जगात अशी सुंदर स्त्री पाहिली नाही. मला वाटलं तुझ्यासाठी तिला घेऊन यावं, तुझी पट्टराणी करावं, पण मी जेव्हा तिला आणण्यासाठी गेले ना, त्या दोन युवकांनी माझी अवस्था केली. मी तुझ्या भल्यासाठीच त्या ठिकाणी गेले होते. तिथेही खोटं बोलते, कारण तिला बदला घ्यायचा आहे यांचा, म्हणून रावणाला ती त्या ठिकाणी क्रोधायमान करते. रावणाला सांगितलं, त्या दोन युवकांनी माझं नाक कान कापलं म्हटले, पण त्यांच्याजवळ असणारी जी स्त्री आहे फार सुंदर आहे. तुझी जर ती पट्टराणी झाली तर तुझ्या या लंकेचं वैभव अजून त्यानं वाढेल, एवढी सुंदर आहे. रावण विचार करतो, मग आता अपहरण केलं पाहिजे त्या स्त्रीचं, कारण मंदोदरी सुद्धा त्याने अपहरण करूनच आणलेली होती, नागकन्या आहे ती पाताळातली. एवढा दुष्ट होता रावण. आणि मग त्याने आता सीतामय्याचं अपहरण करायचं ठरवलं. पण अपहरण करायचं कसं, कारण त्याला जाणवलं, विचारलं, कारण या शूर्पणखेनं सांगितलं होतं, रावणा जेव्हा माझी ही अवस्था झाली, मी माझे जे दोन भाऊ आहेत खरदूषण त्यांना पाठवलं होतं, त्यांचा सुद्धा वध त्या दोन तपस्वींनी केला. रावणाला कळालं खरदूषणाला मारण्याचे सामर्थ्य कोणातच नाही, त्यांना फक्त भगवंतच मारू शकतो. म्हटले भगवंताने अवतार घेतलेला आहे, माझ्या उद्धाराची वेळ जवळ आली आहे, पण तिकडे जाऊन मृत्यू मला एकट्यालाच येईल म्हटले, माझा एकट्याचाच उद्धार होईल. फार हुशार होता रावण, ज्ञानी होता, भक्त होता भगवान शिवजींचा. तो म्हटलं मला माझ्यासह माझ्या कुळाचा उद्धार करायचा आहे, पूर्ण राक्षस जी वृत्ती तीच संपवायची, त्यासाठी प्रभूला इकडे बोलवावे लागेल या लंकेमध्ये, तिकडे जाऊन उपयोग नाही. मग प्रभू कसे येतील म्हणून त्यांच्या पत्नीला आपण पळवून आणू म्हटले, मग प्रभू येतील सोडवण्यासाठी आणि माझ्या कुळाचा उद्धार त्यानं होईल. म्हणून असणारा हा राजा रावण तिथनं निघाला. आणि मला वाटतं पहिल्या दिवशी मी आपल्याला सांगून गेलो का दुसऱ्या दिवशी? पण प्रभू जेव्हा विश्वामित्र मुनी घेऊन निघाले यज्ञाच्या रक्षणासाठी प्रभूंना, दुसऱ्या दिवशी विषय झाला, बरोबर. तेव्हा यज्ञाचं रक्षण करत असताना दोन दैत्य त्या ठिकाणी आले यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी. कोण होते ते? मारीच आणि सुबाहू. भगवंतानं टोकाचा बाण त्या सुबाहूला मारला, त्याचा वध केला. पण या मारीचाला मात्र बिगर टोकाचा बाण मारला, तो जंगलामध्ये येऊन पडलेला होता. आत्ता सुद्धा जिवंत आहे, भगवंताचं नामस्मरण करतोय. आणि मग रावणाने विचार केला, मग आता काहीतरी युक्ती केली पाहिजे या सीतेला पळवण्यासाठी. मग त्याने विचार केला, एक काम करू आपण, मारीच्याकडे जाऊ. रावणाचा असणारा मामा येतो, मारीच्याकडे जाऊ, त्याचं सहकार्य घेऊ, एकट्याचं काम नाही म्हटले. मग ज्या ठिकाणी मारीच मामा होते त्या ठिकाणी रावण येतो. आल्यानंतर पहिला तर त्यानं मामाला नमस्कार केला, जय हरी मामा. मारीच मामाने विचार केला, एवढा दुष्ट वृत्तीचा हा रावण आज एवढा नम्र झाला, यामागे काहीतरी गूढ असायला पाहिजे. समाजात सुद्धा एखादा खळ वृत्तीचा माणूस असेल, दुष्ट माणूस असेल ना, अचानक आपल्या पुढे तो जर नम्र होत असेल ना, त्याच्यापासून जरा सावध राहावं. कारण मूळ रूपामध्ये तो कधी येईल आणि कधी आपला घात करील सांगता येत नाही. दुष्ट तो दुष्टच असतो. मारीच मामाने विचार केला, हा नम्र का झाला एवढा? म्हटले, महाराज माझ्याकडे जर काम होतं, मला बोलावलं असतं, मी लंकेत आलो असतो, इथपर्यंत कशासाठी आला, का त्रास घेतला एवढा? मग रावणानं सांगितलं, म्हटले ऐक मारीच मामा, पंचवटीमध्ये दोन युवक आहेत, दोन तपस्वी आहेत, त्यांच्यासोबत सुंदर स्त्री आहे, तिचं अपहरण मला करायचंय आणि त्या कार्यात मला तुझा सहभाग पाहिजे, तुझ्याशिवाय ते कार्य पूर्ण होणार नाही. मारीचानं सांगितलं, एकदाच त्या प्रभूंनी मला बिगर टोकाचा बाण मारला, इथं येऊन पडलो, आता परत जर गेलो ना प्रभूंनी मला टोकाचा बाण मारला तर मी काही जिवंत मागे येणार नाही, मी काही जाणार नाही. मारीच मामाने स्पष्ट नकार दिला. या रावणानं कमरेला असणारी तलवार बाहेर काढली, क्रोधायमान झाला, मूळ रूपामध्ये आला आणि मारीच मामाला सांगतोय, मारीच जर त्या ठिकाणी नाही गेलास इथंच तुझा शिरछेद करील, तुझं मस्तक मी धडा वेगळं करील. मारीच मामाने विचार केला, म्हणजे निर्णय घेण्याची वेळ आली मारीच मामावरती. मारीच मामाने विचार केला, तिकडे गेलो तरी मृत्यू आणि इथं नाही गेलो तरी मृत्यू आहे. मृत्यू आता माझा निश्चित आहे, दोनही ठिकाणी माझा मृत्यू होणार आहे, पण यातला चांगला मृत्यू कोणता? मारीच मामाने ठरवलं, म्हटले इथं या ठिकाणी जर नाही गेलो तर हा दुष्ट मला मारल्याशिवाय राहणार नाही, मग याच्या हातून मरून अधोगतीला जाण्यापेक्षा तिकडेच जातो. म्हटले प्रभूच्या हातून मला मरण येईन, मृत्यू येईन, प्रभूचं स्वरूप पाहता पाहता मृत्यू मला प्राप्त होईल, माझं कल्याण होईल. किती सुंदर निर्णय घेतला मारीच मामाने. असा निर्णय घेता आला पाहिजे जीवनात.
म्हटले रावणा सांग काय करायचं. म्हटले काहीच करू नको, तिथे जा, गेल्यानंतर सुवर्ण हरणाचं रूप घे आणि तुझ्या रूपाकडे पाहून सीतेला मोह होईल. निमा असणारी सीता तुझ्या कातड्याची अपेक्षा करेल, तुला मारण्यासाठी प्रभू रामचंद्र तुझ्या मागे येतील आणि ती संधी साधून मी सीतेचं अपहरण करतो. फक्त मला सीता त्या ठिकाणी एकटी सापडली पाहिजे, कारण हे दोन तपस्वी असले तर मग अपहरण करणं मात्र शक्य नाही. नाविलाज झाला मारीच मामाचा. मारीच मामानं सुवर्ण मृगाचं रूप धारण केलं आणि त्या पंचवटीच्या समोर चला असणारं ते जे सुवर्ण मृग आहे पंचवटीमध्ये आलं आणि ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची सुंदर अशी कुटी आहे त्या कुटियाच्या समोर ते हरिण फिरू लागलं, इकडे तिकडे उड्या मारू लागलं महाराज. आणि इकडे सीता मैया आणि लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण करताय.
हे राम, हे राम, तेरे द्वार आया राम, तेरे द्वार आया राम,
जय हो. तेरे द्वार आया राम, तेरे द्वार आया राम.
राजा राम, तेरे द्वार पे आया मैं, तेरा ही भक्त, तेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम,
ओ मेरे राम, मेरे राम, मेरे राम, हाँ मेरे राम, मेरे राम, मेरे राम.
तेरे दर
जय श्री राम.
तेरे दर पे तेरा भक्त आया है राम, दर्शन दो ना मेरे राम, दर्शन दो ना मेरे राम, राजा राम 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 सीता राम.
जय हो.
राजा राम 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 सीताराम, राम राजा राम राजा राम, राजा राम राजा राम राजा राम.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पंचवटीमध्ये दिव्य वातावरण आहे. कुटियाच्या समोर लक्ष्मण भैया बाणाला धार लावतायत जरा बाजूला जाऊन. शेजारीच त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आहे आणि सीतामय्या आहे. तेवढ्यात त्या ठिकाणी असणार हा मारीच, यानं सुवर्ण मृगाचं रूप धारण केलंय. सुवर्णासारखी त्याची असणारी कांती चमकते आणि ते हरिण त्या ठिकाणी पंचवटीच्या समोर आलंय. इकडे तिकडे ते हरिण पळू लागलं, फिरू लागलं आणि तेवढ्यात लक्ष गेलं कुणाचं? हा, सीतामय्याचं लक्ष गेलं त्या हरणाकडे. यालाच माया म्हणतात बर. लक्ष गेलं, पाहिलं ते उड्या मारणार सुंदर हरिण आहे. त्याची असणारी सुवर्ण कांती पाहिली, एवढा मोह तयार झाला जानकी मातेला. विचार करते जानकी मनामध्ये, हे हरिण जर मला मिळालं किती चांगलं होईल. या हरणाची कातडी काढली जाईल, त्याची चोळी मला शिवली जाईल अयोध्येत गेल्यानंतर. असा मोह जानकीला तयार झाला म्हणून पतीकडे अपेक्षा केली प्रभू रामचंद्रांकडे. जानकी हात करते प्रभूला, सांगते, प्रभू पहा ना किती सुंदर हरिण आहे, किती सुंदर उड्या मारतय आणि सुवर्णाचं आहे, त्याची असणारी कांती, त्याची कातडी सोन्याची. प्रभू प्रभू म्हटले, मग मला पाहिजे ते हरिण. आपण जाताना अयोध्येला ते हरिण, आपला वनवास संपला आता 6 महिन्याचा वनवास राहिला होता प्रभूचा. मग असणारा हे हरिण आपण प्रभू सोबत घेऊन जाऊ, याच्या कातड्याची मला चोळी शिवायची आहे. प्रभूंनी समजावून सांगितलं, सीते ऐक म्हटले माझं, हे मायावी आहे. आजपर्यंत सोन्याचं हरिण कधी झालं नाही, पुढे भविष्यात कधी होणार नाही. याचा मोह सोड, हा, यानं तुझं जीवन सुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. पण असंही जीवनामध्ये बालहट्ट, स्त्री हट्ट, राजहट्ट आणि अजून नवीन आला एक तो महाराज लोकांचा हट्ट. हा, हे हट्ट पूर्ण करावे लागतात. आणि म्हणून स्त्री हट्ट फार कठीण असतो जीवनामध्ये. पत्नीने जर काही सांगितलं आणि नाही आणलं पतीनं, भाकर बंद होती त्याची, होते की नाही? आणि मग सीतामय्यानं मात्र आग्रह केला, हट्टच केला, नाही प्रभू मला ते हरिण पाहिजेच, मला ते हरिण तुम्ही आणूनच द्या. आता काय करावं नक्की प्रभूलाही समजेना. आणि म्हणून सीतामय्या सांगते, मज आणून द्या हो हरिण अयोध्या नाथा, मज आणून द्या हो हरिण अयोध्या नाथा.
मज आणून द्या हो हरिण अयोध्या नाथा. मज आणून द्या हरिण अयोध्या नाथा.
सीतामय्या समोर असं बोट दाखवते, प्रभूला सांगते, प्रभू पहा ना किती सुंदर हरिण आहे, किती सुंदर उड्या मारत आहे. प्रभू माझी इच्छा आहे, मला द्या ना तेवढं हरिण आणून. आणि म्हणून त्या हरणाचं वर्णन करतायत सीतामय्या. झळकती तयाच्या रत्न शिंगावरती,
झळकती
मोह फुलासम सुवर्ण अंगावरती,
नव
फुलासम
अंगावरती.
हे नयन भाळले आणून द्या हो हरिण अयोध्या नाथा. जय हो. वा वा. हट्ट केला सीतामय्याने, प्रभू एक काम कर म्हटले, तुला हरिण पाहिजेच ना? म्हटले हो. लक्ष्मण भैयाच्या समोर प्रभू रामचंद्र येत आहे. लक्ष्मण भैयाच्या समोर आता प्रभू रामचंद्र येत आहे. लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा सीतेनं हट्ट केलाय, हरिण तर आणावंच लागणार आहे, स्त्री हट्ट आहे, पण तुझ्यावरती लक्ष्मणा फार मोठी जबाबदारी टाकून मी जातोय ते हरिण आणण्यासाठी. म्हटले दादा कसली जबाबदारी? म्हटलं हे बघ, जोपर्यंत मी पाठीमागे येत नाही त्या हरणाला घेऊन तोपर्यंत तू पंचवटी सोडायची नाही, कुटिया सोडायची नाही, सीतेचं रक्षण मी येईपर्यंत तू करायचंय. लक्ष्मण दादांना सांगितलं, हो म्हटले भैया तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना, शेषाचा अवतार आहे.
माझ्या मातेला म्हणजे सीता मातेला धक्का सुद्धा लागणार नाही, तुम्ही काळजी करू नका म्हटले. जा म्हटले प्रभू तुम्ही, हा मातेचा हट्ट आहे ना, या म्हटले त्या हरणाला घेऊन. म्हणून प्रभू रामचंद्रांनी सीता मैयाला कुटियामध्ये पाठवलं. लक्ष्मण भैयाला रक्षणासाठी त्या ठिकाणी कुटियाच्या समोर उभं केलंय. आणि म्हणून प्रभू रामचंद्र धनुष्याला बाण लावला आणि हरिण ज्या दिशेनं पळत होतं त्या हरणाच्या दिशेनं प्रभू जाऊ लागले. त्या हरणाच्या पाठीमागे हरिण इकडे तिकडे पळताय, प्रभूही त्याच्या मागे पळताय. त्या जंगलामध्ये, दंडकारण्यामध्ये ते हरिण इकडे तिकडे धावू लागलं, प्रभूचं नेम चुकवू लागलं. प्रभू पळताय, धावताय, हरणाच्या पाठीमागे पळू लागले. हरिण इकडे तिकडे धावताय, पळताय जंगलामध्ये. प्रभूचा बाण म्हणजे नेम काही लागेना, म्हणजे निशाण्यामध्ये हरिण काही येईना. आता काय करावं? त्या हरणानं म्हणजे त्या मारीच मामानं प्रभूंना बरंच दूर घेऊन गेलं जंगलामध्ये. बरंच अंतर कापल्यानंतर असणार ते हरिण थांबलं. थांबल्यानंतर प्रभूंनी नेम धरला आणि असणारा बाण त्या हरणाला मारला. मारीच मामाला बाण मारला प्रभूंनी. बरेच दूर गेल्यानंतर हरणाला बाण लागला, असणार ते हरिण जमिनीवरती कोसळलं आणि आता मारीच मामा मूळ रूपामध्ये प्रगट झाले. आणि ज्या पद्धतीनं त्यांना रूप बदलता येत होतं त्याच पद्धतीनं आवाज सुद्धा त्यांना बदलून काढता येत होते या राक्षसांना. प्रभू रामचंद्राच्या आवाजामध्ये अशा पद्धतीनं हाका मारताय. त्या मारीच मामाने हाका मारल्या प्रभूंच्या आवाजामध्ये आणि धरणीवरती मामा कोसळले. आणि मग हा आवाज मारीच मामाचा प्रभूंच्या आवाजात काढलेला आवाज सीता मैयाच्या कानावरती आवाज गेला. सीता.